बनीला होणार का त्याच्या बाबांविषयी गैरसमज? जयश्रीने खेळला नवीन डाव. punha kartavya aahe शोच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की बनीने त्याच्या बाबांना सांगितलेलं आहे की उद्या पॅरेंट्स डे आहे आणि शाळेत होणार आहे फुटबॉल कॉम्पिटिशन, ज्यासाठी मला तुमची गरज लागेल. तेव्हा Akash सुद्धा बनीला म्हणतो की मी यायला तयार आहे आणि मला फुटबॉल तसंही खूप छान खेळता येतं. तर दुसरीकडे जयश्री आता ह्याच वेळेचा फायदा घेताना आपल्याला दिसणार आहे, जिथे जयश्री आणि आत्या मिळून नवीन कारस्थान रचताना दिसणार आहेत, जे बनीला आपल्या बोलण्यात अडकवताना दिसणार आहेत. त्याच्या मनात Akash राग आणि गैरसमज निर्माण करणार आहेत. ते त्याला म्हणतात की Akash तुझा खरा बाबा नाही आहे, तो फक्त जे काही करतो ते त्याच्या मुलींसाठीच आणि तो त्याच्या मुलींसाठीच शाळेत येणार आहे आणि तुझ्यासाठी नाही. इकडे Akashची बनी वाट बघत आहे शाळेत स्पोर्ट कॉम्पिटिशनसाठी आणि Akash तिथे पोहोचला नाही आहे. आणि दुसरीकडे जयश्री आणि आत्या बनीला भडकावताना, गैरसमज निर्माण करताना दिसत आहेत. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की बनीच्या मनात Akashविषयी राग, तिरस्कार निर्माण होणार का, की वसुंधरा सिच्युएशन सांभाळून घेणार. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडींसाठी, लेटेस्ट गॉसिपसाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.